बिग बॉस कोण आहे हे मला तर काय माहीत नाही, पण होस्ट रितेश दादाच करतात. पण खरंच रितेश दादा, तुमचे ना मनापासून आभार आहे. का तर तुम्ही जे तळागाळातले कलाकार आहेत, ज्या मातीतले कलाकार आहेत, गोरगरिबाच्या घरातले कलाकार आहेत, ते कलाकार तुम्ही ह्या वेळेस बिग बॉसमध्ये घेतलेले आहेत, त्यांना टीव्हीवर दिसण्याचा चान्स दिलेला आहे. आणि कसं आहे दादा, आता मला माहीत नाही माझा व्हिडिओ तुमच्या पोस्टवर पोहोचेल का नाही, पण मी खरंच तुमच्या मनापासून आभार मानते. आणि एवढं मात्र मी नक्की म्हणते की महाराष्ट्रातला जातीवंत कलाकार की खरंच खूप श्रीमंत घरात जन्मलेला असूनसुद्धा त्यांना गरीब लोकांची जाण आहे. आणि मेन म्हणजे सूरज चव्हाण, आपला छोटा पुढारी, DP दादा, हे जी कलाकार आहेत ना, ती एक साधारण कुटुंबातली. आणि सूरज चव्हाणचं तर तुम्हाला माहिती आहे, तो साधारण पण म्हणता येणार नाही, खूप गरीब कुटुंबातला आहे. आणि त्याला जे पडद्यावर दाखवायचं, टीव्हीवर दाखवायचं काम दादांनी केलेलं आहे, तर हे साधं काम नाही आहे हो. कारण जेव्हा बिग बॉसमध्ये त्याला घेतलं गेलं तेव्हा कितीतरी लोकांनी नावं ठेवली की अरे बिग बॉसवर एवढे वाईट दिवस आले का, असे लोक त्यांनी बिग बॉसमध्ये घेतले. आणि मी आत्तापर्यंत खूप वेळा बिग बॉस जास्त काय बघत नव्हते, खूप वेळा पाहिला की थोडं थोडं, पण त्यावेळेला प्रत्येक वेळा ही एक श्रीमंत घरातले लोक असायचे किंवा कलाकार लोकच बिग बॉसमध्ये असायचे. पण पहिल्यांदा असं काहीतरी घडलं की अरे काळ्या मातीतले कलाकार, कष्ट करणारे कलाकार तुम्ही म्हणजे त्यांची कला जनतेला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि एवढंच नाही, ही झाली पडद्याच्या आतली गोष्ट. पण पडद्याच्या बाहेरली गोष्ट म्हणजे पवन जाधवसारखे जी काही लहान मोठे कलाकार आहेत, म्हणजे आता पवन जाधव ही लहान कलाकार नाही, पण वयनं लहान कलाकार आहे, वयनं लहान आहे, तरीसुद्धा पडद्याच्या बाहेर म्हणजे ह्या महाराष्ट्राच्या काळ्या मातीतले जे पडद्याच्या बाहेरचे कलाकार आहेत ती सुद्धा रितेश दादांनी दाखवले गेले, प्रयत्नच नाही. तर खरंच रितेश दादा, तुम्हाला जी जाणीव आहे गोरगरिबांची, तर त्यासाठी मी तुमचे मनापासून आभार मानते. आणि असा कलाकार महाराष्ट्राला पुन्हा होणे नाही, कारण तुम्ही एवढे श्रीमंत घरात जन्माला आलेले, तुम्ही एवढे मोठे कलाकार असताना सुद्धा तुम्ही जी बोलताय आदराने प्रत्येकाला आवाजावेवर, हा जो तुमच्याकडं संस्कार आहे ती कुठून कुठून भरलेली आहेत. आणि खरंच परत एकदा तुमचे मनापासून धन्यवाद. आणि कुणाकुणाला असं वाटतं की खरंच रितेश दादाला गरिबीची जाण आहे, त्यांनी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय महाराष्ट्र.